हॅलो गाईज, तर आज आपण बनवणार आहोत कांदे पोहे. सो सुट्टी असली की सगळ्यांच्या घरी ऑलमोस्ट ब्रेकफास्ट हा कांदे पोहेच असतो. तो आता आपण बनवूया कांदे पोहे. तर चला, मोहरी टाकायची, जिरं टाकायचं, ते तडतडून झालं की शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले की त्यात हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकून घ्यायचा. ते फोडणी तडतडली की त्यात कांद्याची फोडणी द्यायची. कांदा पूर्ण भाजून झाला की त्यात हळद आणि पोहे हे टाकून घ्यायचं. ते पूर्णपणे मिक्स करून घ्यायची. फोडणी पूर्णपणे पोहायला लागली की नंतर पोहे चांगले बनतात. त्याच्यानंतर मीठ आणि साखर, कोथिंबीर हे सर्व टाकायचं आणि 2 मिनटं वाफेवरती ठेवून द्यायचं. वरती गार्निशिंगसाठी नंतर तुम्ही परत एकदा कोथिंबीर आणि खोबऱ्याचं गार्निशिंग करू शकता. सो अशा प्रकारे आपले पोहे रेडी झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.